नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta news.
ASHTI तालुक्यात गेल्या पंधरा दिवसांपासून होत असलेल्या अतिवृष्टीमुळे तालुक्यातील नांदा गावात अनेक घरात पाणी शिरलंय, तसेच परिसरातील शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. ASHTI तालुक्यातील मेहकरी तलाव आणि कांबळे तलावाच्या लाभक्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू झाला असून त्यामुळे सांडव्यावरून मोठ्या प्रमाणात विसर्ग होत आहे. त्याचाच परिणाम म्हणून कांबळी नदी आणि मेहकरी नदी भरून वाहत आहे आणि या दोन्ही नद्यांचा संगम नांदा गावाजवळ होत असल्यानं दोन्ही नदीचे पाणी एकत्र आलंय. त्यामुळे नांदा गावातील पंधरा ते वीस घरांमध्ये पाणी शिरलं असून मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तसेच परिसरातील उभ्या पिकात पाणी घुसल्यानं पिके नष्ट झाली आहेत. उभ्या पिकांमध्ये सुमारे आठ ते दहा फुटांपर्यंत पाणी शिरलं असून अक्षरशः पिके पाण्यात बुडून गेली आहेत. तरी या परिसरातील शेतकऱ्यांना आणि त्यांच्या घरात पाणी शिरलंय, त्यांना तातडीनं मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत करण्याची मागणी किसान सभेचे तालुकाध्यक्ष बबनराव औटी यांनी केली आहे. प्रतिनिधी दिगंबर बोडखे, कडा ASHTI.
Mehkari आणि कांबळी या नदीला महापूर आल्यामुळं नांदा गावामध्ये सत्तावीस ते अठ्ठावीस घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. त्यांचे संसार उपयोगी साहित्य पाण्यामध्ये वाहून गेले आणि कपडे लत्ते सर्व काही गोष्टी वाहून गेल्या. तरी सरकारने याची नोंद घेऊन शेतकऱ्याला अतिवृष्टी झाल्यामुळं वला दुष्काळ जाहीर करावा आणि बाकीचे जे सरकारमधील कामं असतील त्याला स्थगिती करून शंभर टक्के शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारची मदत करावी अशी सरकारला विनंती करतो. मी किसान मोर्चा तालुका अध्यक्ष बबनराव आवटे बोलत आहे. तरी सरकारने याची गंभीर दखल घेऊन चांगल्या प्रकारची भरीव मदत करावी अशी विनंती करतो.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta news.